काम आज मंजूर केलेली आहेत आणि त्यांचं आज भूमिपूजन करतोय याच्यात गार्डन आहे गार्डनची संरक्षण भिंत आहे आणि एक ना देश, देश नागरिक कट्ट आहे पाण्याच्या लाईनीच आहे आणि रोडचं आहे अशी कामं पास केले आणि ज्या आपण वचन कृती म्हणजे वचन दिला होता नागरिकांना जे नागरिकांच्या सुविधांसाठी ते आज वचन पूर्ण करतोय आणि याच्या नंतरही अजून आपले भूमिपूजन बाकी आहेत आणि तेही मी वचन पूर्ण करणार आहे ज्यावेळेस विधानसभेचा प्रचार करत होतो त्यावेळेस या ठिकाणी वहिनींचा आम्ही प्रचार केला होता आणि आता पॅनल पंधरा पडलेले तर त्या हिशोबाने वहिनी जे आम्हाला वचन दिलं होतं नागरिकांसाठी तर या ठिकाणी त्या पूर्ण करत आहेत धडाडीने कामं घेत आहेत आणि अजूनही या ठिकाणी कल्याण डोबिली महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाहीत तर त्याच्या अगोदर त्यांना ही कामं सगळी पूर्ण करायची त्यांनी दिलेले जे वचन आहे ते त्यांना या ठिकाणी पूर्ण करून दाखवायचे एक स्त्री जर रणांगणात उतरली तर काय करू शकते ते या ठिकाणी आज सुलभावनीने दाखवून दिलेलं आहे आणि असंच त्यांच्या धडाडीचं कार्य या ठिकाणी चालू राहील आणि महायुतीच्या हिशोबाने मी आज या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले त्यांनी हिशोबाने आम्ही जे काही त्यांच्यासाठी केलं होतं ते या ठिकाणी त्यांनी आमच्यासाठी सुद्धा हे जे वचन दिलेले ते आज या ठिकाणी पूर्ण केले त्याचा मला खूप आनंद आणि समाधान वाटत आहे धन्यवाद बरोबर आनंदाची बाब म्हणजे पॅनल नंबर पंधरा मध्ये नव्याण्णव असेल शंभर असेल परत अठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी या चारही वॉर्डामध्ये विकास कामांचे निधी माननीय आमदार आमदार सौ गायकवाड यांच्या प्रयत्नाने आणि चांगल्या मार्गदर्शनाने पूर्ण निधी एक करोड साठ लाखाचा निधी आला आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे की त्यांनी जे वचन केलं होतं विधानसभेमध्ये त्या आमच्या ताई असतील माधुरीताई काळी यांच्या माध्यमातून त्यांच्या वॉर्डामध्ये चांगला निधी पास केला त्यामुळे मी माननीय आमदार सुलभाताई गायकवाड यांचे मी मनापासून आभार मानतो की चांगलं वचनपूर्ती केलेली आहेत या कामांच्या या कामांमधून आमच्या माधुरी काळेताई असतील या काळेताईंनी खूप त्यांच्या मागे लागून ज्या विधानसभा सभेमध्ये म्हणजे विधानसभा सभा होती त्यावेळेस त्यांनी ते वचनपूर्ती पोर्ती दिलेली होते ते आज पूर्ण करण्याच्या मार्गावर हो आहेत आणि हे काम लवकर लवकर चालू होऊन या वर्षामध्ये या महिन्यामध्ये पूर्ण होतील